जय एकविरा मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वांना माहीतच असेल आज तारीख आहे 4 एप्रिल, आज आहे एकविरा आईचा पालखी सोहळा. मित्रांनो, आपलं आणि आईचं नातंच असं आहे की आपल्या मनाला कायमच आईच्या भेटीला जायची ओढ लागलेली असते. असं तर आपण वर्षातनं बऱ्याच वेळेला आईच्या भेटीला जात असतो, पण आजचा दिवसच काही खास आहे. आज पालखी सोहळा आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण कार्ल्याला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आपण एकटाच चाललो आहे. आपण बऱ्याच मित्रांना विचारला का आपल्यासोबत येतात काय, पण त्यांना काही ना काही कामं होते. तर चला आता आपण जाऊया, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, जय एकविरा.
चैताचे पुनवेचा सण आला, भक्त निघाले कार्ले डोंगराला. हो हो, चैताचे पुनवेचा सण आला, भक्त निघाले कार्ले डोंगराला. नाव तिन्ही लोके तुझा गाजतोय, नाव तिन्ही लोके तुझा गाजतोय, आई तुझे डोंगरावर सोहळा पालखीचा यो सजतोय, आई तुझे डोंगरावर सोहळा पालखीचा यो सजतोय.
मित्रांनो, आता एकविरा आईच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय बस, आणि पाऊस पण बघा लागलेला आहे. चला आता इथं थांबण्यापेक्षा आपण जाऊया वरती डायरेक्ट, नाहीतर पालखी पण निघायची. भिजत तर भिजत. चला आता काही पर्याय नाही दुसरा आपल्याजवळ. मित्रांनो, आता आपण आपल्या गावातल्या सोसायटीजवळ बाईक लावून बाहेर आलोय, तरी पण पाऊस थांबायचं नाव घेत नाही. इथं बघू शकता आपण किती पाऊस पडतोय जोरदार. मित्रांनो, जवळजवळ पाऊण तास झाला, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही इथं. मित्रांनो, आता आपण पायथा मंदिराजवळ आलोय. पाऊस पण थांबला आता. तर चला पटापट आता मंदिरात दर्शन घेऊ आणि वर चढायला सुरुवात करू. कुठून आलो?
अलिबागच्या आलो. जाम पाऊस पडला, बेकार एकदम.
वरनं धावून आलो?
हा, वरनं जाऊन आलो.
पालखी निघली नाही ना अजून?
सुजित तात्या पाटील भक्त मनोभावे तुला पूजतोय, यो सुजित तात्या पाटील भक्त मनोभावे तुला पूजतोय, आई तुझे डोंगरावर सोहळा पालखीचा.
आपला पायथा मंदिरात पण दर्शन घेऊन झालं. आता पटापट वर चढायला सुरुवात करूया. आणि इथून गर्दी बघा किती आहे खालपासून वरपर्यंत.
मानपान कोंबऱ्या बकऱ्याचा घेऊन निघालो द्यायला तुला. तेजस पाटील चालत आयलाय दर्शन तुझे गो घ्यायला. हो मानपान कोंबऱ्या बकऱ्याचा घेऊन निघालो द्यायला तुला. तेजस पाटील चालत आयलाय दर्शन तुझे गो घ्यायला. काले रगावचे पोर ही सारे बेभान होऊन नाचतय. ओ काले रगावचे पोर ही सारे
मित्रांनो, आपण आता वर आलोय आणि बहुतेक पालखी निघाली. तर चला आता जाऊया आपण, बघू पालखी.
आयु सजतोय आई तुझे डोंगरावर, सोहळा पालखीचा यो सजतोय.
तर मित्रांनो, आता पालखी निघाली इथं घाट. तर चला आता बघूच आपण मजा पालखीची धमाल बघूया.
आणि योगदान दिलं, त्याबद्दल मी विश्वस्त मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक अभिनंदन करतो आणि भविष्यातही असेच सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो. विश्वस्त मंडळाने चांगलं नियोजन या ठिकाणी करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी विश्वस्त मंडळाचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भाविक भक्तांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
डोंगरीकर रेंजर उद्योगाला विनंती आहे, त्यांनी त्यांच्या जागेत थांबावं. डोंगरीकर, बस बस बस, डोंगरीकर, अभि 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 बस. डोंगरीकर, डोंगरीकर मंडळी, चला, बस झालं, बस झालं. एकविरा आईच्या पालखी सोहळ्यासाठी ही बँड होता ही नेरुरकर या सर्व मंडळांचे एकविरा देवस्थानातर्फे हार्दिक स्वागत करतो. व त्यांचे जोडी जोडी. हे डोंगरीकर, डोंगरीकर.
तर मित्रांनो, आता आपण पाठच्या रस्त्याने उतरायला सुरुवात केली. पायऱ्यांवरून भरपूर गर्दी आहे इथं. इथं बघू शकता आपण, पाठच्या रस्त्याने इथून लोक चाललेले आहेत खालती. तर चला, आता आपण हळूहळू खालती उतरूया.
मंगलमूर्ती, नमो पार्वती पते. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बोला गणपती बाप्पा पुत्र हनुमान की प्रभू श्री रामचंद्र की जय श्रीराम.
जय. जय. मोरया. जय. जय. जय श्रीराम. तर चला मित्रांनो, आपण आता या पाठच्या रस्त्याने हळूहळू खालती उतरूया.
एक आमच्या महिला भगिनी.
तर मित्रांनो, आता आपण पायऱ्यांवरून खालती उतरलोय. आपण बघितलं असेल, पायऱ्यांवरून उतरताना सुद्धा किती गर्दी होती. आपल्याला पाठच्या रस्त्याने खालती उतरायला लागला. मित्रांनो, इथं आपटा कोलीवाड्याची पालखी वाजत गाजत खालती चालवली.
तर मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वाराच्या बाहेर आलोय. पायथ्यापासून ते प्रवेशद्वारापर्यंत भरपूर ट्रॅफिक लागलेली आहे. तर मित्रांनो, आजचा पालखी सोहळा आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय एकविरा.